जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. हे जे दिलीप भोसले आहेत हे अलाहाबाद उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश होते व आता त्यांची या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या समितीवर इतर जे 3 सदस्य आहेत त्यामध्ये राज्याचे माजी मुख्य सचिव नितीन करीर, माजी पोलीस महासंचालक सुबोध कुमार जयस्वाल व वनरक्षक आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या संचालक अनिता पाटील यांचा समावेश आहे. मित्रांनो, या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे मुंबईमध्ये स्थित असून शहरात असलेलं महाराष्ट्रातील हे एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे. हे उद्यान एकूण 87 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर पसरलेलं आहे. या उद्यानात प्रसिद्ध कान्हेरी लेणी देखील आहेत. आपल्याला एक्झाममध्ये असं विचारलं जाऊ शकतं की कान्हेरी लेणी या कोणत्या उद्यानात स्थित आहेत, तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात या लेणी स्थित आहेत. आणि या उद्यानात 1300हून अधिक वनस्पती प्रजाती, 274 पक्ष्यांच्या प्रजाती, 35 सस्तन प्राण्यांच्या प्रजाती व 170 फुलपाखरांच्या प्रजाती आहेत व हे उद्यान बिबट्यांसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 47व्या आशियान शिखर परिषदेचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर आता जी 47वी आशियान शिखर परिषद आहे याचं आयोजन मलेशिया या देशात करण्यात येणार आहे. मलेशियामध्ये कुठे? तर मलेशियामधील क्वालालंपूर या शहरात ही परिषद 26 ते 28 ऑक्टोबर दरम्यान होणार आहे व या परिषदेची थीम समावेशिता आणि शाश्वतीपणा अशी आहे. मित्रांनो, या परिषदेत अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प देखील हजर असणार आहेत, पण या परिषदेला आपले पंतप्रधान मोदी उपस्थित राहणार नाहीत. मोदी पंतप्रधान बनल्यापासून पहिल्यांदाच ते या आशियान शिखर परिषदेला उपस्थित राहणार नाहीत. आशियान संघटनेविषयी सांगायचं झालं तर आशियान म्हणजे Association of South East Asian Nations. यात एकूण 10 देश आहेत व या संघटनेची स्थापना 8 ऑगस्ट 1967 रोजी इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्स, सिंगापूर व थायलंड या 5 देशांद्वारे करण्यात आली होती. त्यानंतर यात 1994 मध्ये ब्रुनेई, 1995 मध्ये व्हिएतनाम, 1997 मध्ये म्यानमार आणि लाओस व 1999 मध्ये कंबोडिया हा देश सामील झाला. आशियान या संघटनेचं मुख्यालय कुठे आहे? तर इंडोनेशियामधील जकार्ता येथे या संघटनेचं मुख्यालय आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण ठरल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच प्रतिभा एम सिंह यांची आता WIPच्या न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली व या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. प्रतिभा एम सिंह यांची या पदावर किती वर्षासाठी नियुक्ती करण्यात आली? तर त्या या पदावर 2025 ते 2027 अशा 2 वर्ष कार्य करतील. मित्रांनो, प्रतिभा एम सिंह यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्या दिल्ली उच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश आहेत. यासच त्यांनी याआधी भारताच्या पहिल्या राष्ट्रीय IPI धोरणाचा मसुदा तयार करणाऱ्या थिंक टँकचे सदस्य म्हणून देखील कार्य केलं होतं व तसेच आशियाई पेटंट अटर्नी असोसिएशनचे त्यांनी अध्यक्षपद देखील भूषवलेलं आहे. 2017मध्ये उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांना बढती मिळाली होती व दिल्ली उच्च न्यायालयाच्या पेटंट समितीचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी कार्य केलेलं आहे व त्यांना 2022मध्ये केम्ब्रिज विद्यापीठाच्या ह्युजेस हॉलच्या मानद फेलो म्हणून निवडण्यात आलं होतं व असा मान मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय न्यायाधीश ठरल्या होत्या. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित हा प्रश्न विचारण्यात येईल. त्यासाठी प्रतिभा एम सिंह यांच्याविषयीचे एवढे पॉईंट नोट करून घ्या. व आता हा प्रश्न पहा. आदी कर्मयोगी अभियानात उत्कृष्ट कामगिरीबद्दल कोणत्या जिल्ह्याला राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर नुकतेच आता आदी कर्मयोगी अभियानात उत्कृष्ट कामगिरीबद्दल पालघर या जिल्ह्याला राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. हा पुरस्कार या जिल्ह्याला सर्वसमावेशक विकास, विशेषतः आदिवासी भागांच्या विकासासाठी देण्यात आला आहे. बरं, आता कमेंटमध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की पालघर या जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? नेक्स्ट क्वेश्चन, कोणते राज्य हे भारतातील पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच केरळ हे राज्य आता भारतातील पहिलं अत्यंत गरिबीमुक्त राज्य ठरलं आहे. याची अधिकृत घोषणा 1 नोव्हेंबर रोजी केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन करणार आहेत. मित्रांनो, याआधी 2021 मध्ये नीती आयोगाने पहिला MPI अहवाल जारी केला होता. त्यानुसार केरळमध्ये बहुआयामी दारिद्र्य दर हा 0.7% होता व आता 2025 मध्ये केरळ हे राज्य पूर्णपणे अत्यंत गरिबीमुक्त राज्य झालं आहे. केरळ या राज्याविषयी इतर माहिती नोट करून घ्या. केरळची राजधानी तिरुअनंतपुरम व सध्या याचे राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आहेत व सध्या केरळचे मुख्यमंत्री हे पिनराई विजयन आहेत. केरळमध्ये एकूण 6 नॅशनल पार्क आहेत व ते कोणते? तर Eravikulam national park, Periyar national park, Silent Valley national park, Anamudi Shola national park, Mathikettan Shola national park व पंपाडम शोला नॅशनल पार्क हे केरळ या राज्यात स्थित आहेत. पुढील प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान जिमेक्स हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? कोणता युद्धाभ्यास आहे? तर जिमेक्स व जिमेक्स युद्धाभ्यास भारत आणि जपान या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदाचा युद्धाभ्यास 16 ते 18 ऑक्टोबर दरम्यान पार पडला व 21 ऑक्टोबर रोजी याचा हार्बर टप्पा देखील पार पडलेला आहे. या युद्धाभ्यासाचं आयोजन जपानमध्ये करण्यात आलं होतं व या युद्धाभ्यासात भारताचं INS Sahyadri हे जहाज सामील झालेलं आहे. अलीकडेच आपण पाहिलं होतं की समुद्र शक्ती हा युद्धाभ्यास भारत आणि इंडोनेशिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. याचं आयोजन विशाखापट्टणम येथे करण्यात आलं. ऑस्ट्रा हिंद भारत ऑस्ट्रेलिया याचं आयोजन पर्थमध्ये करण्यात येत आहे. कोकण भारत ब्रिटन, मैत्री युद्धाभ्यास भारत थायलंड, युद्धाभ्यास भारत अमेरिका, स्लिनेक्स भारत श्रीलंका, जामाता भारत जपान, डस्टलिक भारत उझबेकिस्तान, एकिमे भारत आणि 10 आफ्रिकी देशात याचं आयोजन करण्यात आलं. टायगर ट्रायम्फ भारत अमेरिका, तर इंद्र युद्धाभ्यास हा भारत व रशिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. आता हा प्रश्न पहा, यंदाचा ब्रिटिश अकादमी बुक पुरस्कार कोणाला जाहीर झाला? कोणता पुरस्कार आहे? तर ब्रिटिश अकादमी बुक पुरस्कार व हा पुरस्कार यंदा सुनील अमृत यांना जाहीर झाला आहे. भारतीय वंशाच्या सुनील अमृत यांच्या The Burning Earth and Environmental History of Last 500 Years या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. हे जे सुनील अमृत आहेत हे एक इतिहासकार असून अमेरिकेतील येल विद्यापीठात ते इतिहासाचे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. व या ब्रिटिश अकादमी बुक पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर याची स्थापना 2013 मध्ये करण्यात आली व या पुरस्कारांतर्गत विजेत्याला 25,000 पौंड देण्यात येतात. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते शहर हे रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले शहर बनलं आहे? तर आता नुकतेच चेन्नई हे शहर रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिलं शहर ठरलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महादेव शिवणकर यांचे नुकतेच वयाच्या 85व्या वर्षी निधन झाले, तर त्यांनी महाराष्ट्रातील मंत्रिमंडळात कोणते पद भूषवलं होते? तर हे जे महादेव शिवणकर आहेत यांनी महाराष्ट्रामध्ये अर्थमंत्री म्हणून कार्य केलेलं आहे. ते कोणाच्या काळात अर्थमंत्री होते? तर माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या काळामध्ये त्यांनी अर्थमंत्री म्हणून कार्य केलेलं आहे. त्यांच्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. आमगाव विधानसभा मतदारसंघातून ते 5 वेळा निवडून आले होते. तसेच चिमूर मतदारसंघातून ते एकदा लोकसभेवरही निवडून गेले होते. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी युनायटेड नेशन्स डे कधी साजरा केला जातो? तर हा जो युनायटेड नेशन्स डे आहे हा दरवर्षी 24 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस 24 ऑक्टोबर रोजीच का साजरा केला जातो? तर युनायटेड नेशनची स्थापना 24 ऑक्टोबर 1945 मध्ये करण्यात आली होती. त्यासाठी दरवर्षी 24 ऑक्टोबर हा दिवस युनायटेड नेशन्स डे म्हणून साजरा केला जातो. युनायटेड नेशन्सचं मुख्यालय न्यूयॉर्क येथे आहे.
व सध्या याचे महासचिव हे अँटोनियो गुटेरेस आहेत. यासच हे सुद्धा नोट करून घ्या, दरवर्षी 24 ऑक्टोबर रोजी जागतिक पोलिओ दिवस सुद्धा साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणत्या राज्याद्वारे 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच गुजरात या राज्याने 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित केलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.